शेवगाव तालुक्यातील थाटे वडगाव येथील सरपंच सो शीतल परमेश्वर केदार यांना गावातील काही गावगुंडांनी धमकी दिलेली आहे त्यांनी शेवगाव पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आपल्यासोबत शीतल परमेश्वर केदार आहेत आपण त्यांची काही प्रतिक्रिया घेऊया बघूया काय म्हणतात मी शीतल परमेश्वर केदार थाटे ग्रामपंचायतचे सरपंच आणि भा, भा, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष महिला मोर्चा तर आमच्या गावची यात्रा निमित्त म्हणजे यात्रा कमिटीने सरपंचांना स्टेजवर नारळ फोडण्यासाठी म्हणजे प्रत्येक वर्षी बोलावतात तर मी स्टेजवर गेले होते नारळ फोडलं उद्घाटन झाल्यानंतर मी स्टेजवरून खाली उतरत असताना सुधीर निवृत्ती जायभाई यांनी मला पाठीमागून धक्का म्हणजे अंगाला हात लावला आणि म्हणजे धक्का दिला आणि खाली पडली मी आणि माझ्या नवऱ्याला मला शिवीगाळ करत तुम्हाला जीवे मारण्याची धमकी दिली तुम्ही म्हणजे आम्ही सरपंच झाल्यापासून तुम्हाला जास्त झाले असं म्हणजे बोलले ते सात आठ जण त्यांच्या सोबत होते जे नाव दिलेली होती मी फिर्यादीमध्ये त्यांनी सगळ्यांनी आम्हाला दोघांवर शिवे दिला शिवेगाळ केली आणि म्हणले की तुम्हाला जिवे मारण्याची धमकी दिली की तुम्ही माझी छेडछाड काढली सध्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला हा हो, शोगा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आम्ही आता पोलिसांनी काय करून कारवाई म्हणले ना परमेश्वर जालिधर केदार थाटेगावचा रहिवासी असून आमच्या गावामध्ये ठरल्याप्रमाणे दरवर्षी गावचा आपली यात्रा असते यात्रेप्रमाणे यात्रेमध्ये ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम ठेवला जातो तो नारायण फोडण्याचा मान हा थाटेगाव जे सरपंच असेल त्या सरपंचाला दिला जातो असं यात्रा कमिटीने सरपंच माझी मिसेस सौ शीतल परमेश्वर केदार यांना बोलवलं असता ती स्टेजवर नाराज फोडण्यासाठी गेली असता तेथील गावातील गावगुंडांनी आठ नऊ जण गावगुंडांनी यांनी मिळून तिची छेड काढली तिला धक्काबुक्की केली आणि वरून अरोच्य भाषेत शिविगाळ करून जीवे मारण्याची जी धमकी दिली आमच्या दोघांच्या जीवाला माझ्या कुटुंबाच्या जीवाला जी जर काही झालं तर याला जुम्मेदार हे आठ नऊ लोक असतील यांच्या विरोधात मी शावगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे पोलिस कारवाई करतील मला न्याय मिळावा ही माझी अपेक्षा आहे जर सर्वसाधारण महिलेला जे भाजपचे तालुका अध्यक्ष आहे सध्या तिला जर न्याय भेटत नसेल तर बाकी ज्याला काय नाही न्याय भेटणार आहे महिलाला महिलाचा सन्मान राखला जायला पाहिजे कुठेतरी पोलिस एवढीच माझी विनंती की यांनी कडक ते कडक कारवाई करून यांना शंभर सजा द्यावी यांना त्यांना कोणाला सोडू नये आणि हे ओरिजिनल यातले गुंड आहेत काही यांचे पहिले साधे एफ आय एफ आय आर दाखल पोलिस टेशनला सगळं छेड झाली यातले सगळे काही अर्धे आरोपी आहेत काही नवीन आहेत पण यांची गुंडगिरीची पार्श्वभूमी आहे गावामध्ये कॅमेरेमॅन जयप्रकाश बागडे विसाक्ष सह सुखदेव गायकवाड एम न्यूज शेवगाव अहमदनगर